मी शिवाजी पाटील गोरंबेकर. आजच जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने सौ शीतलताई फराकटे यांनी राष्ट्रवादीला सोडून जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतल्याचा त्यांचा व्हिडिओ मी बघितला आणि मला मनापासून अत्यंत वेदना झाल्या, कारण आम्ही नामदार हसनसाहेब मुश्रीफ गट म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शीतलताईंचे स्थान अत्यंत आपुलकीचे, मानाचे आहे. सौ शीतलताई आणि यांचे आणि माझे तर नाते अगदी मामाभाची सारखेच आहे. या ठिकाणी मी आवर्जून त्यांना विनंती करू इच्छितो की सौ शीतलताई यांना अजून भरपूर भविष्यकाळ शिल्लक आहे. या उमेदवारीच्या निमित्ताने हा जर बाण सुटला की तो सुटलाच, यामुळे फार कटुता निर्माण होईल. त्या आम्हा सर्व कार्यकर्त्यांपासून, नामदार हसनसाहेब मुश्रीफ यांच्यापासून फार फार दूर जातील, याचेच मला मनापासून वाईट वाटते. या निर्णयावर त्यांनी शांत चित्तानं, संयमानं आज दिवसभर, उद्या दिवसभर पुन्हा एकदा विचार करावा आणि असं स्वतंत्र लढण्यापासून थांबावं, हीच माझी मनापासूनची भावना आहे.